येथील तीर्थंकर एज्युकेशन सोसायटी या संस्थेचं ज्युनियर कॉलेज अकरावी व बारावी विज्ञान शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसपासून सुरू करण्यास महाराष्ट्र शासनाने नुकतीच परवानगी दिली आहे. याच संस्थेच्या वतीने Doctor Shivajirao Kadam College of Pharmacy, M Pharm, B Pharm, D Pharm हे नॅक बी प्लस प्लस मानांकन प्राप्त कॉलेज गेली सात वर्ष सुरू आहे. संस्थेच्या वतीने महावीर स्टेट अकॅडमी ही सी बी एस ई मान्यताप्राप्त इंग्रजी माध्यमाची शाळा ही उत्कृष्टपणे सुरू आहे. विज्ञान शाखेतील विद्यार्थ्यांना अत्याधुनिक शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून देणार असल्याचा मनोदय संस्थेचे चेअरमन श्री रावसाहेब पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी या ज्युनियर कॉलेजच्या मंजुरीसाठी विशेष प्रयत्न केल्याबद्दल संस्थेचे संस्थापक श्री डी डी चौगुले सर यांचा रावसाहेब पाटील यांच्या हस्ते विशेष सत्कार केला. या प्रसंगी संस्थेचे संचालक सर्वश्री पोपटलाल डोरले, अजित प्रसाद पाटील, प्रशांत अवधूत, महावीर चौगुले, डॉक्टर किरण वाडकर, नितीन चौगुले, सुदर्शन शिरोटे व शिक्षक आणि कर्मचारी वर्ग उपस्थित होते.